नमस्कार, मी अर्चना जाधव. आपल्या A H Education या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, कालच्या तारखेला म्हणजे एकतीस तारखेला पवित्र पोर्टलवर एक नवीन सूचना आलेली आहे. ती नेमकी सूचना काय आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शिक्षक भरतीसाठी दिनांक बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापना जाहिराती अंतिम करण्याचा दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा तेवीसनुसार सदन व्यक्तीसाठी रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेताना त्यामुळे सदरचा बदल करण्याचा दिनांक तीस एक दोन हजार चोवीसपर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या, त्यादेखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिराती त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक दोन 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 हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच बघा, इथे देण्यात आलेलं आहे शंका समाधान, म्हणजेच सेमी इंग्रजीसाठी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे बघा, सहावी ते आठवी साठी पदांसाठी व्यावसायिक अर्हता डी एड व बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीच्या भरती. त्याच्यानंतर म्हणजे दोन तारीख नंतर आपल्याला पवित्र पोर्टलवर जाहिराती पाहायला मिळणार आहेत. म्हणजे दोन तारीख नंतर आपल्याला प्रेफरन्स येतील आणि त्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी आपल्याला देण्यात येईल आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी मेरिट लिस्ट लागणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ.